दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शिर्डीत श्री साईबाबा संस्थानच्या वतीने रंगोत्सव साजरा करण्यात आला. श्री साई समाधी व श्री साई मूर्तीला साखरेचे कडे गाठी घालण्यात आल्या. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी, मंदिर प्रमुख यांनी श्री साई समाधी मंदिर श्री साईची पूजा करून व श्री साई समाधीवर रंग टाकून या रंग उत्सवाला प्रारंभ केला. नंतर श्री साईबाबाच्या पादुकाची आणि साई प्रतिमेची, साई रथाची साईनामाच्या गजरात विविध रंगाची उधळण करत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, मंदिर प्रमुख रमेश चौधरी, संरक्षण अधिकारी माळी, त्याचप्रमाणे विविध अधिकारी, कर्मचारी, पुजारी व साईभक्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने या रंगोत्सवात व साई मिरवणुकीत सामील झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे. प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.